ओबीसी आंदोलक उपोषणकर्ते प्राचार्य लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे आजपासून तीन दिवस अभिवादन दौऱ्यासाठी रवाना झाले. सिंदखेड राजा, पोहरादेवी, गोपीनाथगड, भगवानगड आणि चौंडीपर्यंत यांचा हा दौरा असणार आहे. हा शक्ती प्रदर्शनाचा दौरा नसून केवळ संवाद साधण्याचा हा दौरा असणार आहे. काही भटक्या बांधवांना आजही माहीत नाही की ते सव्वीस टक्क्यांच्या आतमध्ये आहेत. या सर्व लोकांना विश्वासात घेऊन एकत्रित करणार असल्याचं हाके यांनी म्हटलेलं आहे. याचबरोबर या दौऱ्यामध्ये कुणीही हार तुरे किंवा जेसीबीने स्वागत करू नये असं आवाहन देखील हाके यांनी केलेलं आहे.
आज दौरा पहिल्यांदा आम्ही राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी सिंदखेड राजाला जाणार आहोत. त्यानंतर आम्ही पोहरादेवी, जे भारत लेवलचं एक ऊर्जा स्रोत आहे, त्या पोहरादेवीच्या तिथं आम्ही आज मुक्काम करणार आहोत. जात असताना गावोगावची लोक प्रत्येक ठिकाणी एकत्रित येत आहेत. त्याचा उद्देश असा आहे, पोहरादेवी झाल्यानंतर आम्ही उद्या गोपीनाथ गडावरती जाणार आहोत. उद्या संध्याकाळी आम्ही भगवान गडावरती जाणार आहोत. या रूटवरती जेवढी गावं आहेत, जेवढी सर्कल आहेत आणि त्या गावामधला आजूबाजूच्या प्रदेशामधला सगळा समाज तिथं एकवटणार आहे. याचा उद्देश असा आहे की आम्ही उपोषण करत असताना प्रत्येक गावामधून, तालुक्यामधून, वाड्या वस्त्यावरून, तांड्या पाड्यावरून सगळी लोक तिथे येत होती. आमचं उपोषण संपलं तरी त्या वडीगोद्री गावामध्ये आजूबाजूची लोक गाड्या घेऊन तिथं येत होती. या सगळ्या लोकांच्या आग्रहाखातर खरं तर आज आम्ही डिस्चार्ज घेतलाय. डिस्चार्ज घेतल्यानंतर या सगळ्या लोकांचा आम्ही आता वीरा मेडिसिटी हॉस्पिटल जालना इथे आहोत, पण इथं सुद्धा आम्ही उपचार घेत असताना या हॉस्पिटलच्या बाहेर लोकांचे जत्तेचे जत्ते आम्हाला भेटायला येत होते आणि लोकांचा या भावना समजून घेण्यासाठी आम्ही हा दोन तीन दिवसाचा दौरा आखलेला आहे आणि पूर्ण आम्ही हा दौरा करणार आहोत. आणि सगळ्या लोकांना आमची विनंती आहे की हार तुरे फेटे याच्यापेक्षा, जेसीबी वगैरे लावून फुलं टाकण्यापेक्षा संवाद साधला जाईल, आपल्या हक्क अधिकारावर हक्क अधिकाराविषयी आपली भूमिका मांडली जाईल.